आमदार फारुख शाह यांच्या हस्ते वडजाई सौनदाणे रस्त्याचे डांबरीकरण कामाचा शुभारंभ धुळे सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे लेखाशीर्ष पन्नास ते चौपन्न चार मार्ग व पुल अंतर्गत धुळे वडजाई सौनदाणे बाबुळवाडी रस्ता रुंदीकरण डांबरीकरण करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाला धुळे शहरातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला वडजाई रोड व्हावा म्हणून सौंदाणे बाबुळवाडी वडजाई व धुळे शहरातील नागरिकांची मागणी होती या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुर्दशा झालेली होती यावर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणे साचत होते या रस्त्यावर बाबुळवाडी सौंदाणे वडजाई गावातील व शहरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात रहदारी असून गावातील लोक शहरात येताना फार त्रास सहन करावा लागत होता या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे असल्यामुळे अनेक समस्यांचा सामना या भागातील नागरिकांना करावा लागत होता होता या यासाठी नागरिकांनी या आमदार यांच्याकडे हा रस्ता म्हणून पाठपुरावा केलेला त्याची त्वरित दखल घेत आमदार फारुख शाह यांनी वडजाई सौंदाणे बाबुळवाडी ते धुळे शहर पर्यंत हा रस्ता मंजूर करून आणलेला होता व त्याचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांचे हस्ते करण्यात आले यावेळी आमदार फारुख शाह यांचे सोबत बांधकाम विभाग धर्मेंद्र झालटे कनिष्ठ अभियंता विकास लोकरे कामाचे ठेकेदार बी एस पाटील या भागातील परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणे उपस्थित होते तसेच एम आय एम पक्षाचे कार्यकर्ते नगरसेवक पदाधिकारी उपस्थित होते वडजई रस्त्याच्या उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे पहिले सुरुवातीला आम्ही ऐंशी फुटी रोडपासून तर हायवे ब्रिजपर्यंतचा रस्ता कॉन्क्रिटीकरण केलेला होता नंतर वडजईच्या वडजई बाबुळवाडी आणि सौंदाने ह्या येथील रहिवाशांची मागणी होती की हा जे पुढचा टप्पा आहे हे बरेच तुमच्या तुमच्या मतदारसंघात नाही तरी पण आपण याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण करून घ्यावा त्यासाठी मी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या बजेटमध्ये मार्चच्या बजेटमध्ये तीन कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि आज त्या कामाच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे त्यावेळी माझ्या